आज आज हिंदुस्थानमधले सर्वात उच्चांक आणि उच्चांकचा उत्साहाचा दिवस या ठिकाणी मान्य कर मा- मानत आहोत आम्ही. गेल्या पाचशे वर्षापासून जे प्रतीक्षा होती त्या प्रतीक्षेचा आज दिवस इथं उगवलेला आहे. जय जय आमचे जे श्री जय श्रीराम प्रभू आहेत ते आज त्यांच्या गादीवरती विराजमान होत आहेत. त्यानिमित्तानं आम्ही माणिकनगर वासीय, सोनिया नगर वासीय, वर्कशॉपच्या वासीयांनी सर्वांनी सामूहिकरित्या अशी कलश यात्रा आम्ही इथे केलेली आहेत. अशा प्रकारे इथून कार्यक्रम इथून सुरुवात झालेला आहे. जय श्रीराम.